हॅलो, Janakis Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण ह्याला शिट्ट्या करून घेतल्या दोन याच्या, तर हे मऊ झालेलं आहे. आपल्याला खीर करायची आहे आज. हे रताळे घेतलेले आहेत, हे काशीफळ घेतलेला आहे भोपळा, आणि हा देवडांगर भोपळा म्हणजे लाल भोपळा घेतलेला आहे. तर लाल भोपळ्याचे आपल्याला दोन फोडी घ्यायच्या आहेत खिरीसाठी. आणि हे आपण उकडलंय ना, तर हे वाफेचं पाणी तयार झालं आहे. आपण उकडताना पाणी टाकलंच नाही, नुसत्या फोडी धुवून टाकल्या. हे आपण खिरीला घेऊया. हे आपल्याला काढून ठेवायचे आहे फोड. आणि हे काशीफळ भोपळ्याच्या दोन आपण खिरीला घेऊया. आणि हे रताळं उकडून घेतले त्याच्यासोबतच एक रताळं घेऊया खिरीला. आणि हे आपल्याला काढून ठेवायचं आहे, बाजूला ठेवू काढून. हे वरचं रताळाचं काढून घेऊ आपण थोडंसं त्याला खिरीसाठी. आता आपल्याला खिरीसाठी याच्यामध्ये घ्यायचं हे रताळू उकडून घेतलेलं याच्यामध्ये घेऊन, आणि ही ह्याची फोड ही घेतली काशीफळ भोपळ्याची फोड, आणि ही घेतली देवडांगराची फोड. हे एवढं आपल्याला त्याच्यातलं शिल्लक ठेवायचं. ते वरून खाण्यासाठी पण खाता येतं, तुम्हाला मी गेल्या व्हिडिओमध्ये दाखवलेलंच आहे. हे वरून घ्यायचं सगळं, ह्या फोडी टाकायच्या, याच्यामध्ये वाटीत घेऊन दूध घ्यायचं, काजू बदाम टाकायचे, साखर टाकायची, वरून चमचानं खायचं, तसं पण खाता येतं. हे आपल्याला याच्यानं चमच्यानं करून घेऊ, हे असं किंवा हाताने असं करून घेऊ. असं हाताने सगळं बारीक करून घ्यायचं. याला टाकू आपण दूध. आता हे बारीक करून घेतलंय आपण, याला टाकू दूध खिरीला. याला टाकू साखर आणि याला टाकू थोडी थोडी पिस्ता, हे थोडासा पिस्ता, हे थोडेसे बदाम आणि हे थोडेसे काजू बारीक करून घेतलेले आहेत आपण, याच्यामध्ये मिसळून घेऊ. हे अशा प्रकारे आपली लाल भोपळा म्हणजेच देवडांगर भोपळा, काशीफळ भोपळा आणि रताळ हे तिन्ही शिट्ट्या लावून घेऊन ह्या तिन्हीची आपल्या खीर तयार झाली. नवरात्री स्पेशल खीर हे मैत्रिणींनो तुम्ही नक्की करून पहा. आपण याच्यात काढून घेऊ. सबस्क्राईब करा, लाईक करा. अशी खीर तुम्ही नक्की खाऊन पहा आणि कॉमेंट द्यायला विसरू नका मैत्रिणींनो आणि माझे प्रेक्षक. सबस्क्राईब करा.